कोल्हापूर जिल्ह्यातील मडिलगे येथे दरोड्याचा बनाव रचून पतीनेच पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दरोडेखोरांनी दरोडा टाकून पत्नीची हत्या केली असे पतीने पोलिसांमध्ये फिर्याद दिली होती. मडिलगे तालुका आजरा येथे रविवारी पहाटे दरोडा पडला असा बनाव पतीने रचला. पतीनेच पत्नीचा खून करून वाचण्यासाठी दरोड्याचा बनाव रचला होता. मात्र मृतदेहावरच्या दागिन्यांमुळे आणि पतीने सांगितलेली हकीकत आणि घटनास्थळावरील परिस्थिती या सर्व गोष्टींमधील विसंगती पाहून पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी फिर्यादी पतीचीच उलट चौकशी सुरू केली. पतीला पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर पतीनेच पत्नीचा खून आपणच केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपी पती मडिलगेचा माजी उपसरपंच सुशांत सुरेश गुरव याला अटक केली आहे. मडिलगे येथील पूजा सुशांत गुरव यांच्या खुनाचा तपास आजरा पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अवघ्या 24 तासात उघड केला आहे. रविवारी पहाटेच्या सुमारास 2:30 वाजता घरात दरोडा पडला असून दरोडेखोरांनी पत्नीचा धारदार हत्यारानं खून केला, तसेच सोने व रोख रक्कम लंपास केली अशी फिर्याद सुशांत गुरव यांनी आजरा पोलिसात दिली होती. त्या आधारे पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला. पोलिसांनी केलेल्या सखोल तपासात आणि चौकशीत अवघ्या 24 तासामध्ये खुनाचा उलगडा झालाय. या कारणासाठी केला पत्नीचा खून. कर्जाची परतफेड करण्यासाठी पतीनं पत्नीला दागिने गहाण ठेवायला दे अशी मागणी पूजाकडे केली होती. पूजाने दागिने देण्यास नकार देताच दोघांमध्ये वाद झाले होते. त्यातूनच सुशांतने दगड आणि खोऱ्याने पूजाच्या डोक्यात अमानुषपणे वार केले. या घटनेत तिचा मृत्यू झाला. आपण सापडू नये यासाठी संशयितानं दरोड्याचा बनाव केला. मात्र हा बनाव पोलिसांनी 24 तासात उघड केला. हत्यार फेकले गोबर गॅसमध्ये. आरोपीनं खोऱ्यानं पूजाच्या डोक्यात गंभीर वार करून तिला रक्ताच्या थारोळ्यात घरातच टाकलं व वापरलेलं हत्यार संशयितानं गोबर गॅसमध्ये नेऊन टाकलं. पोलिसांना नवऱ्यावर कसा आला संशय? फिर्याद देताना आरोपीनं दरोडेखोरांची पत्नी पूजाच्या डोक्यात रॉडनं वार केल्याची माहिती दिली होती. प्रत्यक्षात धारदार हत्यारानं वार केल्याचं पोलिसांना आढळून आलं होतं. दागिने दरोडेखोरांनी नेले असं आरोपी पतीनं म्हटलं होतं. मात्र मृतदेहाच्या अंगावर मंगळसूत्र, बांगड्या तसेच कपाटातील दागिने तसेच होते. साड्या विस्कटल्या होत्या, मात्र त्यावर जखमांचं रक्त पडलेलं नव्हतं. आरोपींनी दिलेल्या माहितीत विसंगती आढळल्यामुळेच पोलिसांच्या संशयाची सुई फिर्यादी पतीवर गेली आणि या खुनाचा उलगडा झाला. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.